यंदाच्या आषाढी वारीतील प्रभावी आणि सुव्यवस्थित नियोजनासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचा पत्रकार कृती समितीच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील त्यांच्या कार्यकाळातील ही पहिलीच आषाढी वारी असूनही त्यांनी संपूर्ण यंत्रणा अत्यंत शिस्तबद्ध आणि कार्यक्षमतेने कार्यरत ठेवून कोणतीही तक्रार उद्भवू न देता वारकऱ्यांची सेव सेवा केली. वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठ्ठल सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेने एकात्मिकपणे काम करत यंदाची वारी यशस्वी केली. वारी दरम्यान आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, महिला व बालकल्याण, ग्रामपंचायत, पाणी व स्वच्छता तसेच ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्यावर मोठी जबाबदारी असते. संतांच्या पालख्यांच्या मार्गावर लाखो भाविकांची सोय, स्वच्छता, आरोग्य सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यावर विशेष भर देण्यात आला. जिल्हा परिषदेमार्फत प्रत्येक पातळीवर योग्य समन्वय साधत प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळे यंदाची वारी कोणतीही अडचण निर्माण न करता शांततेत पार पडली. यामुळेच मुख्याधिकारी जंगम यांचा शाल, बुके व पंढरपूरचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्माईची प्रतिमा देऊन सत्कार करत पत्रकार कृती समितीच्या वतीने त्यांची प्रशंसा करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.